राष्ट्रवादी पक्षाचे कणकवली तालुकाध्यक्ष आणि नवीन कुर्ली विकास समितीचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते अनंत पिळणकर हे राजकारणासोबतच आपली सामाजिक बांधिलकी जोपासणारे व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित आहेत. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून त्यांनी सामाजिक दायित्व जपले आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, असा संदेश वाढदिवसाच्या निमित्ताने अनंत पिळ पिळणकर यांनी दिला आहे, असे प्रतिपादन कुर्ली गावचे सुपुत्र आणि उद्योजक दीपक कदम यांनी केले.
आज पिळणकर साहेबांचा चोपन्नावा वाढदिवस आहे आणि रक्तदान शिबिराचं आत्ताच उद्घाटन झालं आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक कदम. आज अ, मा- आमचे मित्र अनंतभाई पिळणकर यांचा चोपन्न वाढदिवस आहे. त्यानिमित्त मला त्यांनी आमंत्रण केलं. माझी तब्येत बरं नस- नव्हती तरी पण त्यांच्या आग्रहाखातर आणि त्यांच्या प्रेमाखातर मी इकडून आलो की अ, माझे मित्र विलास वाघाळकर वाघाळकर तसेच अ, सूर्यकांत रावले, ते आम्ही तिघे काल गोव्यातून खास तो आम्हाला न्यायला आला गोव्याला. त्याच्या खरोखर त्याचा आभार आहे आम्ही मानतो. एवढं प्रेम खा प्रेमाखातर तो तिथपर्यंत आला, एक तास थांबला एअरपोर्टला येऊन, त्यामुळे त्याचं त्याचाही खूप अभिनंदन आणि वाढदिवसाबद्दल त्याचा खूप खूप आ- अभिनंदन त्याला. त्याचा असाच राजकारणामध्ये यशस्वी व्हावं, त्याने मोठमोठे त्याचे पदं भूषवावी आणि आमची अपेक्षा आहे की तो एका दुसऱ्या मोठ्या पदापर्यंत जाऊन पोचावा, एक आमदारकी पदापर्यंत जाऊन पोचावा, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. माझी मला पण त्याला अं, हे शुभेच्छा आहे की यशस्वी पुढे येणाऱ्या अं, दिवसामध्ये यशस्वी राजकारणी बनावं अशी मनापासून त्या- आमच्या कुटुंब कुटुंबातर्फे सगळ्यांना शुभेच्छा.
काय सांगाल?
एक खरोखर चांगली अ, योजना आहे ही. अशा अ, वाढदिवसानिमित्त अशी योजना, एका रक्तदान शिबिराचं आयोजन करणं हे कौतुक आणि एवढे लोक रक्तदाते इथे आले आहेत आणि हे रक्तदान म्हणजे खरोखर पुण्याचं काम आहे. यो- हे रक्तदान म्हणजे त्याचं काय मोल नाही आहे, असे रक्तदान आहे. आणि त्या याच्यानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार, धन्यवाद.
अनंत पिळणकर यांच्या नवीन कुर्ली वसाहत येथील निवासस्थानी चोपन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे बुधवारी तीन एप्रिल रोजी आयोजन करण्यात आले. यावेळी त्यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि दीपप्रज्वलन केले.
श्री अनंतभाई पिळणकर हे आमचे मित्र आहेत आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त आम्हाला इकडे निमंत्रित केलं. माझे मित्र दीपक कदम, मी स्वतः सूर्यकांत रावले, माझे मित्र विलास वागराळकर, आम्ही मुंबईहून आलो त्या कार्यक्रमाला. की आपल्या धार्मिक याच्याप्रमाणे किंवा माणुसकीच्या धर्मातून आपण पूर्वी म्हणायचो की अन्नदान प्रथम, वस्त्रदान दुसरं, तिसरं म्हणजे द्रव्यदान.
पण आज आहे ना, आजच्या युगामध्ये रक्तदान हे सगळ्यात एक नंबरचं दान आहे आणि हे माणुसकीचा त्यातून धर्म खरा आहे, खरा धर्म त्यातूनच पसरतो आहे. आणि तो कार्यक्रम त्याने वाढदिवसानिमित्त इथे राबवला आणि रक्तदान शिबिर भरवलं आणि त्याला इथे उत्स्फूर्त जो प्रति प्रतिसाद मिळाला आहे त्याचा आम्ही कौतुक करतो. आणि अनंतभाई पितळ पिळणकर हे जे आज जे सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे त्याने त्यांना तसंच परमेश्वर उदंड आयुष्य देवो, त्यांच्याकडून सामाजिक कार्य घडत राहो अशी मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी कणकवली राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष आणि नवीन कुर्ली विकास समितीचे अध्यक्ष अनंत पिळणकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राचार्य दिवाकर मोरकर, चंद्रशेखर रावराणे, विलास वाघराळकर, संजना गुरव, सुरेश रावले, निलेश रावराणे, विशाल रावराणे, रमेश रावराणे, प्रीतम रावराणे, अवी सापळे, सत्यवान सुतार, उत्तम तेली, महेश चव्हाण, बंडू शेनवी, अमित लाड, दि दिलीप वालावलकर, संतोष वाडकर, देवेंद्र पिळणकर, तुषार पिळणकर, अनंत पिळणकर मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः मी आधी तुम्हाला प्रथम आधी भाईंचं मी या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून भाईंनी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपल्या निवासस्थानी आयोजित केलं. त्यांचं मी सर्वप्रथम आधी त्यांचं कौतुक करतो की सामाजिक किंवा कुठल्याही क्षेत्रात कुठलीही अडीअडचणीला आम्हाला मदत करणारे भाईंनी हा वेगळा उपक्रम राबवून समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक किंवा कुठल्या क्रीडा क्षेत्रात त्यांना आम्ही कुठलीही मदत मागितली तरी ते सदैव आमच्या पाठीशी राहून पुढे उपक्रमांना तुम्ही करा हे त्यांचा आमचा पाठिंबा असतो. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे मित्र आणि या कुर्ली गावचे सुपुत्र दि दीपकभाई इथे आले. त्यांची तब्येतही बरी नव्हती आणि ते आले म्हणजे भाईंचं कुठेतरी काहीतरी त्यांच्याबरोबर असलेले संबंध आणि सामाजिक आपुलकी बांधिलकी त्यांचं त्यांनी आज इथे दर्शन दिलं. त्यांचं मी प्रथमतः त्यांची तब्येत बरी नसताना आले, त्यांचंही मी आमच्या युवा प परिवर्तन प्रतिष्ठानतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि भाई आमचे असेच कार्यक्रम राबवून समाजासाठी किंवा समाजासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यांनी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना राजकीय क्षेत्रातही त्यांना उ उदंड त्यांची प्रगती हो एवढं बोलून मी आपले दोन गोष्ट संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. खरं म्हटलं तर पिळणकर आणि आमची मैत्री हल्ली एक दोन वर्षापूर्वी झालेली आहे, दीपकभाई कदम यांच्या एका मंदिराच्या उद्घाटनामध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांची अशी मैत्री झाली की त्यांनी आम्हाला त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आवर्जून यावं अशी विनंती केल्याने आम्ही मग खास त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्या वाढदिवसानिमित्त इथे त्यांच्यातर्फे आणि त्यांच्या मित्रमंडळी जे रक्तदानाचं जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते एकदम स्तुत्य आहे.
आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा करतो की त्यांनी असेच कार्यक्रम राबवावे, लोकांना मदत करावी, राजकारणामध्ये लोकांना मदत करावी, गोरगरिबांना मदत करावी आणि देव त्यांना अशीच कुठेतरी प्रगती देवो अशी मी थोडीशी विनंती करतो देवाकडे.
सोहळा खूप छान असा साजरा केला आहे. आमचे आवडते बंधू पिळणकर सर खूप छान असा प्रोग्राम चालू केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लख लख शुभेच्छा देतो आम्ही त्यांना की असंच त्यांनी काम आणि कार्य करत राहावं आणि समाजात आपलं नाव उंचावर न्यावं. जसं छत्रपती आमचे जसे दैवत आहेत त्याचप्रमाणे आमचे काही मान्यवर असे इथे आहेत उपस्थित, त्यांच्या आम्ही सानिध्यात राहून त्यांनी अशीच कामकीर्द वाढवत राहावी ही आमची सदिच्छा व शुभेच्छा.